नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरढोण या विद्यालयाची यशस्वी परंपरा अखंडपणे कायम. विद्यालयाचा SSC 2024चा निकाल 95.78%. विद्यालयात सेमी माध्यमामध्ये प्रथम आलेली कुमारी शिंदे मानसी दिगंबर हिनं 94.80% गुण मिळवलेत, तर द्वितीय क्रमांक कुमारी कोरबू मृण्मयी शिवानंद 92.60%, तर तनपुरे विनायक विकास हाही द्वितीय क्रमांक 92.60%, तृतीय कुमारी मुजावर समीरा अशफाक 89.80%. मराठी माध्यमात प्रथम क्रमांक मिळवला साळुंखे आदित्य तुळशीदास यांनी 91 टक्क्यांनी, तर द्वितीय क्रमांक पटवर्धन श्रीवर्धन संभाजी 81.40%, तृतीय क्रमांक कुमारी सासने भक्ती रोहिदास 79.80%. 90 टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी 7 आहेत, तर 75 टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणारे विद्यार्थी 29 आहेत. या विद्यार्थ्यांना पालकांचे शालेय स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शालेय व्यवस्थापन विकास समिती, गुरुकुल शिक्षक पालक संघ, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.